तुम्हाला आर टी आयबद्दल माहिती आहे का? राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजे माहितीचा अधिकार कायदा, जो भारतात दोन हजार पाच साली लागू झाला. या कायद्यानुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला कोणत्याही शासकीय कार्यालयाकडून माहिती मागण्याचा अधिकार आहे. सरकारी यंत्रणांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी, सामान्य माणसाला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी हा कायदा आणण्यात आला. या कायद्याद्वारा आपण एखाद्या सरकारी प्रकल्पावर किती पैसा खर्च झाला, एखाद्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे, परवानगी, परवाना किंवा मंजुरी का मिळाली नाही, तसेच भरती नियुक्ती प्रक्रियेतील नियम आणि कागदपत्र, कोणत्याही सरकारी विभागातील आकडेवारी किंवा अधिकृत कागदपत्र या गोष्टींची माहिती मिळवू शकतो. ज्या सरकारी कार्यालया कार्यालयाकडून माहिती हवी आहे तिथल्या पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर म्हणजे पी आय ओ यांच्याकडे अर्ज करावा लागतो. अर्ज साध्या भाषेत लिहिता येतो. इंग्रजी, हिंदी किंवा प्रादेशिक भाषा चालते. अर्जासोबत दहा रुपये शुल्क द्यावं लागतं. पोस्टल ऑर्डरद्वारा डी डी किंवा कॅश चालते. तीस दिवसांच्या आत उत्तर देणं संबंधित विभागाला बंधनकारक आहे. उत्तर न मिळाल्यास किंवा समाधान न झाल्यास फर्स्ट अपील आणि नंतर सेकंड अपील करता येतो. या कायद्याद्वारा अनेक घोटाळे उघडकीस आले, जसं की टू जी स्पेक्ट्रम झालं, कॉमनवेल्थ गेम्सचा खर्च झाला, शाळांमधील शिक्षकांची कमतरता, रेशन वितरणातील गैरव्यवहार, गावातील निधीचा चुकीचा वापर अशी अनेक प्रकरणं आर टी आयमधून समोर आली आहेत. यामुळे फायदा असा होतो की सरकारी कार्यालयं जबाबदार बनतात, वेळेत उत्तर मिळतं, भ्रष्टाचाराला आळा बसतो, सामान्य माणसाला माहिती मिळते. थोडक्यात काय तर आर टी आय हा प्रत्येक नागरिकाच्या हातातला शक्तिशाली कायदेशीर हक्क आहे. योग्य पद्धतीने वापरल्यास तो सरकारचं उत्तरदायित्व वाढवतो आणि पारदर्शकतेला चालना देतो.